बाळा, तुझ्या विजयाची वेळ आता आली आहे. जी संकटं तुला तोडायला आली होती तीच तुला उचलून नेणार आहेत. स्वामी म्हणतात, उठ, वेळ तुझी झाली आहे, तयारी ठेव. माझ्या बाळा, तू खूप दमली आहेस ना? खूप लढलीस, खूप रडलीस आणि कुणालाच कळालं नाही तुझ्या मनातलं वादळ. पण लक्षात ठेव, मी जाणतो, मी पाहतो आणि मी तुझ्या पाठीशी आहे. तुला वाटतं तुझं नशीब तुझ्या विरोधात आहे, पण मी सांगतो, तुझं नशीब तुझ्यासाठीच थांबून बसलंय. कालो काळोख आल्याशिवाय सकाळ दिसत नाही बाळा. तुझं सामर्थ्य कोणापेक्षा कमी नाही. लोकांनी तुला कमी मानलं म्हणून तू कमी होत नाहीस. जे तुला मोडायला निघालेत ना, ते तुला हरवू शकत नाहीत, कारण तुझ्या मागे मी उभा आहे. भीतीचं काय आहे? भीती ही फक्त मनाची धूळ. पुसली की वाट स्वच्छ होते. आणि तुला तर धावत जायचंय, उभं राहून नाही. एक दिवस येईल बाळा, ज्या गोष्टींसाठी तू आज रडतेस त्या गोष्टी उद्या तुझ्यासमोर नतमस्तक उभ्या राहतील. कारण लढणाऱ्यांचा पराभव होत नाही, हारतो तोच जो थांबतो. अगं बाळा, तुझ्यावर संकट नाही आली, तुला तयार करायला मी पाठवले आहेत. ज्यांना मी मोठं देणार असतो ना, त्यांना आधी मजबूत करतो. तू बदलली आहेस, आता तू पूर्वीसारखी नाहीस. तुझी शांतता तुझं शस्त्र आहे, तुझं धैर्य तुझं कवच आहे. उठ आता, काळजी सोड, तक्रार सोड. आजपासून तुला एकच गोष्ट करायची आहे, तुझ्या विजयावर विश्वास ठेवायचा. मी नाही म्हणत की वाट सोपी असेल, पण हे पण हे मी हे मात्र ठाम सांगतो, तुझा विजय अटळ आहे. तो तुझ्यापासून दूर नाही, तुझ्या दाराशी उभा आहे. अशी चाल बाळा, जणू स्वामी समर्थ तुझ्या पुढे आहेत. असं काम कर जणू सर्व शक्ती तुझ्यातून उठत आहेत. अशी प्रार्थना कर जणू देवाने तुलाच निवडलंय. कारण हो, तुझा विजय जवळ आलाय. श्री स्वामी समर्थ. बाळ, हे शब्द ऐकून थांबू नकोस. आता उभं राहून चालायला सुरुवात कर. आजचा दिवस बदल आणि उद्याचं नशीब तुझ्यासमोर नतमस्तक होईल. हे प्रबोधन इतरांपर्यंतही पोचव, कारण जसं तुला शक्ती मिळाली तसंच कोणाचंही आयुष्य बदलू शकतं. स्वामी समर्थ म्हणतात, ज्यांना तू स्पर्श करशील त्यांच्यातही प्रकाश पसरू दे. आता पुढचं पाऊल टाक, तुझा विजय वाट पाहते आहे बाळा.
तुम्हाला जर हे महाराजांचं प्रबोधन आवडलं असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.